एक चांगला लीडर आणि एक वाईट लीडर यात नेमका फरक काय असतो? चला, आज हेच समजून घेऊया एका प्राचीन बौद्ध कथेतून. ही गोष्ट आपल्याला नेतृत्वाचं खरं सार काय आहे ते सांगते. दोन हरणांची साधी गोष्ट, ती नेतृत्वाबद्दल एवढं मोठं काय शिकवू शकते, बरोबर? पण खरं तर ही गोष्ट फक्त हरणांची नाहीये. ही आहे जबाबदारी स्वीकारण्याच्या दोन अगदी वेगवेगळ्या पद्धतींची. एक पद्धत सुरक्षित ठेवते तर दुसरी थेट विनाशाकडे घेऊन जाते. चला तर मग बघूया हा प्रवास कसा उलगडतो ते.
पण थांबा, असं वाटेल की ही गोष्ट कुठल्या तरी जंगलात घडली असेल, पण नाही. याची सुरुवात होते माणसांच्या जगात, आणि तीही कुठे तर खुद्द गौतम बुद्धांच्या संघामध्येच, एका मोठ्या संघर्षातून.
तर या संघर्षाच्या केंद्रस्थानी होत्या दोन महत्त्वाच्या व्यक्ती. एका बाजूला होते सारीपुत्त, बुद्धांचे एक प्रमुख शिष्य, इतके ज्ञानी की त्यांना सत्याचे सेनापती असं म्हटलं जायचं. आणि त्यांच्या विरुद्ध उभे होते त्यांचेच चुलत भाऊ देवदत्त, जे खूप महत्वाकांक्षी होते.
आणि देवदत्ताची हीच महत्वाकांक्षा इतकी वाढली की त्याने चक्क 500 भिक्खूंना बुद्धांच्या संघापासून वेगळं होण्यासाठी तयार केलं. विचार करा, संघामध्ये अक्षरशः एक मोठी फूट पडली होती.
पण देवदत्ताचा हा नवीन गट काही फार काळ टिकला नाही. बुद्धांना हे माहीत होतं की जे भिक्खू संघापासून दूर गेलेत त्यांना आता पश्चाताप होतोय आणि ते शिकायला तयार आहेत. म्हणून मग त्यांनी सारीपुत्तांना त्यांच्याकडे पाठवलं उपदेश करण्यासाठी.
आणि व्हायचं तेच झालं. सारीपुत्तांच्या मार्गदर्शनाने ते सर्वच्या सर्व 500 भिक्खू परत आले. बौद्ध संघ पुन्हा एकदा एक झाला.
आणि इथूनच ही गोष्ट एक खूप इंटरेस्टिंग वळण घेते. बाकीच्या भिक्खूंनी जेव्हा देवदत्तावर टीका करायला सुरुवात केली तेव्हा बुद्ध म्हणाले, थांबा, देवदत्ताने आपले अनुयायी गमावण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. अगदी असंच त्याच्यासोबत पूर्वीही घडलंय.
आता हे ऐकून तर सगळे चकित झाले. मग बुद्धांनी त्यांना आपल्या एका पूर्वजन्माची गोष्ट सांगितली. ती गोष्ट होती दोन तरुण हरणांची आणि त्यांच्या लीडरशिपची.
तर गोष्ट अशी आहे, 1000 हरणांचा एक मोठा कळप, त्याचा नेता आहे एक खूप शहाणा वृद्ध हरण, म्हणजेच बोधिसत्व. आता उतारा वयात तो आपल्या कळपाची जबाबदारी आपल्या दोन मुलांवर सोपवतो, लख्खन आणि काळक. दोघांनाही प्रत्येकी 500-500 हरणांची जबाबदारी दिली जाते.
पण ही जबाबदारी देताना तो त्यांना एका मोठ्या धोक्याची सूचनाही देतो. तो धोका म्हणजे सुगीचा हंगाम. हा असा काळ असतो जेव्हा शेतकरी आपली पिकं वाचवण्यासाठी जंगलाच्या कडेला सापळे लावतात, हरणांची मोठ्या प्रमाणावर शिकार करतात. म्हणजे हरणांसाठी हा काळ म्हणजे जणू मृत्यूचा सापळाच.
म्हणून त्या वडील हरणाचा सल्ला अगदी सरळ आणि सोपा होता. तो म्हणाला, जोपर्यंत शेतातली पिकं कापली जात नाहीत तोपर्यंत आपल्या कळपाला घेऊन डोंगरात सुरक्षित ठिकाणी राहा. एकदा धोका टळला की मगच परत या. आता खरी गंमत इथून पुढे सुरू होते. दोघांनाही सल्ला तर सारखाच मिळाला होता, नाही का? पण दोघांनी तो अंमलात आणला मात्र अगदी वेगवेगळ्या पद्धतीने. एकाने दाखवला शहाणपणा तर दुसऱ्याने मूर्खपणा.
तर बघा, जो मूर्ख काळक होता त्याने काय केलं? तो नेमका माणसांच्या येण्या जाण्याच्या वेळी, म्हणजे पहाटे आणि संध्याकाळी गावांजवळूनच आपल्या कळपाला घेऊन प्रवास करायचा. आणि त्याचा परिणाम काय झाला? अख्खा कळप मारला गेला. याच्या अगदी उलट शहाण्या लखणाने काय केलं? त्याने रात्रीच्या अंधारात सुरक्षित मार्गाने प्रवास केला, धोका पूर्णपणे टाळला आणि परिणाम त्याचा संपूर्ण कळप सुरक्षित राहिला.
आणि मग जेव्हा परत येण्याची वेळ आली तेव्हा तो काळक एकटाच परतला. त्याच्यासोबत एकही हरिण नव्हतं. त्याच्या अविचारीपणामुळे सगळा कळप नष्ट झाला होता.
आणि दुसरीकडे होता लखण. तो आपल्या पूर्ण 500 हरणांच्या कळपासोबत सुखरूप परतला. एकही हरिण त्याने गमावलं नव्हतं, केवळ त्याच्या दूरदृष्टीमुळे.
आता हळूहळू अंदाज येत असेल की बुद्ध ही गोष्ट का सांगत होते, बरोबर? या जुन्या कथेचा प्रत्येक धागा थेट त्या भिक्खूंमध्ये झालेल्या संघर्षाशी जोडलेला होता.
मग बुद्धांनी त्या कथेमागचं खरं सत्य उघड केलं. ते म्हणाले, तो मूर्ख हरिण काळक म्हणजे दुसरा कोणी नसून देवदत्त होता. तो शहाणा आणि जबाबदार हरिण लखण म्हणजेच सारीपुत्त होते. आणि तो दूरदृष्टी असलेला वडील हरिण ते म्हणजे स्वतः बुद्ध होते.
म्हणजे विचार करा, जन्म बदलले पण स्वभाव तोच राहिला. अविचारी नेतृत्वाने त्या जन्मातही नाशच केला आणि या जन्मातही. आणि शहाण्या जबाबदार नेतृत्वाने तेव्हाही सगळ्यांचं संरक्षण केलं आणि आताही तेच केलं.
खरं तर ही कथा फक्त देवदत्त किंवा सारीपुत्तांबद्दल नाहीये. ही कथा प्रत्येकाला विचार करायला लावते की जेव्हा कधी जबाबदारी येते तेव्हा कोणता मार्ग निवडला जातो, दूरदृष्टीने विचार करणाऱ्या लक्षणाचा की अविचारी काळाचा.